स्वागत. आता पाहूयात पुढची बातमी. कर्जत तालुक्यातील बहिरोबावाडी येथे गाडीवरील ताबा सुटल्यानं अनिल तावरेंचा जागीच मृत्यू झाला. यावेळी अनिल तावरे बोलेरो या चारचाकीमध्ये एकटेच होते. पुलावरील लोखंडी रिफ्लेक्टरला धडकून बोलेरो थेट नदीत पडल्यानं त्यांचा मृत्यू झाला.
कर्जत तालुक्यातील बहिरोबावाडी येथील पुलावरील वळणावर जीप चालकाचा ताबा सुटल्यानं जीप नदीत पडून चालकाचा जागीच मृत्यू झाला. शुक्रवारी रात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास बोलेरो क्रमांक MH 10 BA 7712 या वाहनातून जात असताना चालक अनिल तावरे यांचा गाडीवरील ताबा सुटल्यानं ही बोलेरो पुलावरील लोखंडी रिफ्लेक्टरला धडकून नदीत पडली. यामध्ये अनिल तावरे यांचा जागीच मृत्यू झाला. यावेळी गाडीत अनिल तावरे एकटेच होते. गाडीचा मोठा आवाज झाल्यानं नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली असता तावरे यांच्या कानातून रक्तस्राव चालू असल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. रुग्णवाहिका घटनास्थळी पोहोचेपर्यंत अनिल तावरेंचा मृत्यू झाला होता.
गाडी तिकडून आली ती, तिथं त्याला टनच बसला नाही, इकडं ह्याला आली, त्याला धडकून इथं खाली पडली. तिथं ते माणूस पडला, तावरे आडनाव त्याचं. आणि आम्ही येऊस तर जागेवर गेलो राहते माणूस. हा, ॲम्ब्युलन्सला आम्ही फोन केला होता, 10 मिनिटात ॲम्ब्युलन्स येऊस तर काय मग आले त्यांनी, पोलिसाची गाडी आली तोवर मग त्यांनी सगळे हे केलं आणि नेलं ती बॉडी.
माणुसकी आणि भारताचे जबाबदार नागरिक म्हणून बहिरोबावाडीतील कपिल यादव, रामेश्वर तोरडमल, राजेंद्र लालगे, रुपेश तोरडमल, अजित लोळगे, आशिष तोरडमल, चंद्रकांत तोरडमल आदींनी घटनास्थळी मदत केली. अपघाताची बातमी कळताच पोलीस कॉन्स्टेबल पवार आणि जाधव यांनी घटनास्थळी दाखल होत पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालयात पाठवला. त्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. वृत्तसंकलन विभाग, c 24 तास, कर्जत.